नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
अचानक हायड्रा चालकाने वाहन वळवले अन् पोलिसाचा दुर्दैवी अंत. नवी मुंबईतील महापे MIDC परिसरात एका हायड्रा चालकानं ट्रॅफिक कॉन्स्टेबलला चिरडलंय. या भीषण अपघातात पोलीस कॉन्स्टेबलचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची भयंकर घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी हायड्रा ड्रायव्हरला ताब्यात घेतलं असून प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. गणेश पाटील असे या अपघातात मृत्यू झालेल्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव असल्याची माहिती आहे.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
नवी मुंबईतील महापे परिसरात काल गुरुवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडल्याची माहिती आहे. मृत पोलीस कॉन्स्टेबल गणेश पाटील हे रस्त्याच्या कडेला कर्तव्यावर तैनात होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश पाटील रस्त्याच्या कडेला उभे असताना या दरम्यान हायड्रा चालकानं वाहन उजव्या बाजूला वळवले. त्यावेळी कॉन्स्टेबल गणेश पाटील हे या वाहनाखाली आल्यानं चिरडले गेले. या प्रकरणी चालकानं पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलं आहे की त्याने जेव्हा त्याचं वाहन वळवलं तेव्हा कॉन्स्टेबल तिथे उभे असल्याचं त्याला दिसलंच नाही. जेव्हा त्याच्या ही घटना लक्षात आली होती त्यापूर्वीच हा अपघात घडला होता. या अपघातात गंभीर जखमी झालेले कॉन्स्टेबल गणेश पाटील यांना तातडीनं वाशी येथील महानगरपालिका रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. डॉक्टरांनी गणेश पाटील यांना तपासून मृत घोषित केलं. या घटनेनंतर पोलिसांनी हायड्रा चालकाला ताब्यात घेतलं असून घटनेची नोंद केली आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या अपघाताने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षा आणि अवजड वाहनांच्या संचालनाबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की पोलीस कॉन्स्टेबल गणेश पाटील हे कर्तव्यावर असताना हायड्रा चालकाने बाजूने येताना हलगर्जी करून गाडी चालवत पाटील यांच्या अंगावर नेली. चालकाला आम्ही ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे. मात्र आमचा सहकारी गमावल्यानं दुःख असल्याचं सांगितलंय. याबाबत योग्य कारवाई करण्याचे काम सुरू आहे.